शेअर मार्केटमध्ये गेल्या काही दिवसांपासून खळबळ उडाली आहे. याचे कारण म्हणजे फेब्रुवारी हा सलग 5वा महिना आहे ज्यात Share Market लाल रंगात व्यवहार करत आहे. आतापर्यंत निफ्टी 4 टक्क्यांहून अधिक घसरण झाली आहे, तर सेन्सेक्स 3.93 टक्क्यांनी घसरला आहे. ऑक्टोबर 2025 पासून शेअर मार्केटमध्ये सातत्याने घसरण सुरू आहे. या घसरणीकडे share market expert danger zone म्हणून पाहत आहेत. जवळपास 28 वर्षांपूर्वी शेअर मार्केटमध्ये अशीच परिस्थिती पाहायला मिळाली होती. त्यावेळी निफ्टी सलग 5 महिने घसरला होता. आता त्याच इतिहासाची पुनरावृत्ती होत आहे. पण आता शेअर मार्केटमध्ये असं का घडतंय? मार्केट अजून खाली जाणार का? आणि तुम्ही आता काय करायला हवं? या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर अजून Paisa Pani चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. त्याचं झालं असं की Share Market सलग 5व्या महिन्यात घसरणीसह व्यवहार करत असल्याचे दिसत आहे. आपण जरा आकड्यांमधून हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. 31 जानेवारी रोजी Share Market क्लोज झाले तेव्हा सेन्सेक्स 77,500 पॉईंट्सवर बंद झाला होता. तो आता 74,454 पॉईंट्सवर घसरला आहे. याचा अर्थ फेब्रुवारी महिन्यात सेन्सेक्समध्ये आतापर्यंत 3,046 पॉईंट्सची म्हणजेच 3.93 टक्क्यांची घसरण झाली आहे. दुसरीकडे जर आपण नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या निफ्टीबद्दल बोललो तर फेब्रुवारी महिन्यात आतापर्यंत 955 पॉईंट्सची म्हणजे 4.6 टक्क्यांची घसरण दिसून आली आहे. विशेष म्हणजे फेब्रुवारी महिन्यातील 24 दिवसात शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टर्सला 26.4 लाख कोटी रुपयांचा फटका बसला आहे. विशेष म्हणजे ऑक्टोबर 2024 पासून शेअर मार्केटमध्ये सातत्याने घसरण सुरू आहे. आकडेवारीनुसार गेल्या 5 महिन्यात सेन्सेक्स 4,910 पॉईंट्सनी म्हणजेच 5.82 टक्क्यांनी घसरला आहे, तर निफ्टी 1605 पॉईंट्सनी म्हणजे 6.22 टक्क्यांनी घसरला आहे. नोव्हेंबर महिन्याबद्दल बोलायचे झाले तर सेन्सेक्समध्ये 0.52% म्हणजे 413 पॉईंट्सची वाढ झाली आहे. त्याचवेळी निफ्टीमध्ये 0.31% म्हणजे 74.25 पॉईंट्सची घसरण दिसून आली आहे. डिसेंबर महिन्यात सेन्सेक्स 1663 पॉईंट्सनी किंवा 2.8 टक्क्यांनी घसरला, तर निफ्टीमध्ये 486 पॉईंट्सची किंवा 2.1 टक्क्यांची घसरण दिसून आली. जानेवारीत सेन्सेक्समध्ये 638 पॉईंट्सची किंवा 0.82 टक्क्यांची आणि निफ्टीमध्ये 136 पॉईंट्सची किंवा 0.58 टक्क्याची घसरण दिसून आली आहे. या आकडेवारीवर नजर टाकली तर आपल्याला 90च्या दशकाची आठवण येते. 90च्या दशकात सलग 5 महिने Share Market कोसळण्याचा क्रम दोनदा पाहायला मिळाला होता. सर्वात मोठी घसरण सप्टेंबर 1994 ते एप्रिल 1995 या काळात झाली होती. या दरम्यान निफ्टी 8 महिन्यात 31.4 टक्क्यांनी घसरला होता. तसेच सलग 5 महिन्यांची घसरण 1986 मध्ये देखील दिसून आली होती. तेव्हा निफ्टी जुलै ते नोव्हेंबर या काळात 26 टक्क्यांनी घसरला होता. सध्या ऑक्टोबर पासून ते आजपर्यंत निफ्टीत 12 टक्क्यांहून अधिक घसरण झाली आहे. या घसरणीमुळे गेल्या 5 महिन्यांबद्दल बोलायचे झाले तर इन्व्हेस्टर्सचे 76 लाख कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. जर आपण आकडेवारी समजून घेण्याचा प्रयत्न केला तर 30 सप्टेंबर रोजी Share Market क्लोज झाल्यानंतर BSE चे मार्केट कॅप 4,74,35,137 कोटी रुपये होते, जे 24 फेब्रुवारी रोजी 3,97,97,305 कोटी रुपयांपर्यंत खाली आले आहे. याचा अर्थ इन्व्हेस्टरचे आतापर्यंत 76,37,831 कोटी रुपयांचे नुकसान झाले. आपण आतापर्यंत सर्व आकडेवारी पाहिली, पण Share Market सतत का कोसळतंय याची काही कारणे पाहूयात आणि शेवटी इन्व्हेस्टर्सनी अशा परिस्थितीत काय करायला पाहिजे याची चर्चा करूया. Share Market कोसळण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टरची सेलिंग. फॉरेन इन्व्हेस्टरच्या सततच्या विक्रीमुळे मार्केटमध्ये घसरण होत आहे. गेल्या महिन्यात जानेवारीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर्सनी 21,357 कोटी रुपयांचे शेअर्स विकले आहेत. एक्सपर्ट्सचे म्हणणे आहे की फॉरेन इन्व्हेस्टर्सच्या सततच्या विक्रीमागील प्रमुख कारण म्हणजे डॉलर इंडेक्समध्ये सातत्याने वाढ होत आहे, जो आता 109च्या वर आहे. दुसरं कारण म्हणजे अमेरिकेतील डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारचे टॅरिफ धोरण. सत्तेत परतताच ट्रम्प यांनी कॅनडा आणि मेक्सिकोवर 25% इम्पोर्ट ड्युटी लागू केली आहे. याशिवाय चीनसह ब्रिक्स देशांवर अतिरिक्त टॅरिफ लावण्याचा इशारा ट्रम्प यांनी दिला आहे. त्यामुळे जागतिक शेअर मार्केटमध्ये अनिश्चितता निर्माण झाली आहे. त्यामुळे इन्व्हेस्टर्स घाबरून शेअर विकत आहेत. तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे कंपन्यांचे रिझल्ट्स. आतापर्यंत जाहीर केलेल्या रिझल्टमुळे इन्व्हेस्टर्स निराश झाले आहेत. कंपन्यांचे आधीचे रिझल्टही आतापर्यंत तरी फारसे प्रभावी दिसलेले नाहीत. त्यातून मार्केटमध्ये निगेटिव्ह वातावरण तयार झालं आहे. आता अशा परिस्थितीत इन्व्हेस्टर्सनी काय करायला पाहिजे याचा मंत्र Share Market एक्सपर्ट्सनी दिला आहे. तो असा की Share Market पडते पण कायमचे नाही. प्रत्येक घसरणीनंतर मार्केट पुन्हा उभे राहते. अशा वेळी पॅनिक सेलिंग टाळा, तसेच घाईघाईने शेअर्स विकू नका. SIP सुरू ठेवा, कारण मार्केट खाली असताना स्वस्तात इन्व्हेस्टमेंट करण्याची ही मोठी संधी असते. महत्वाचं म्हणजे मोठ्या कंपन्यांवर विश्वास ठेवा. यासोबतच ब्ल्यू चिप शेअर्समध्ये लॉंग टर्म प्लॅनचा विचार करा. आणि शेवटचं म्हणजे माहिती घेऊन निर्णय घ्या. अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण इतिहास सांगतो प्रत्येक घसरणीनंतर मार्केट पुन्हा वर जाते. तर मित्रांनो, आज आपण शेअर मार्केटमधील घसरणी मागचा इतिहास समजून घेतला, तसेच सर्व महत्वाची कारणंही समजून घेतली. मार्केटमधील अस्थिरता हा शेअर मार्केटचा एक भाग आहे आणि त्यामुळेच इन्व्हेस्टमेंट करताना शांत डोक्याने आणि लॉंग टर्मचा विचार करूनच निर्णय घ्या. मार्केट कितीही खाली गेलं तरी इतिहास साक्ष आहे की Share Market नेहमीच लॉंग टर्म मध्ये चांगले रिटर्न्स देतं. त्यामुळे घाबरून निर्णय घेण्यापेक्षा योग्य माहिती, योग्य स्ट्रॅटेजी आणि आपल्या इन्व्हेस्टमेंटवर विश्वास ठेवणं महत्वाचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तो तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Paisa Pani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा आणि सुरक्षित राहा.